नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर ही मागून पेरलेली ज्वारी आहे. इथं आधी हरभरं होतं, पलीकडं उगवलं आहे, पण ही काय उगवलं नाही, काही उगवलं काही नाही उगवलं. आता पाणी दिल्यानंतर थोडी थोडी आणखी दिसायला लागली ज्वारी. उशिरा येईल वाटते. खाली पोटरी येते ज्वारी, लईच दोन दोन पानावर काही आहे काही जास्त आहे. खाली ज्वारी आधी पहिल्यांदा पेरली त्यावेळेस ती अशीच होती, पण आता छान दिसायला लागली, छान आली. इथं आधी हे होतं, सोयाबीन होतं, ही आणि ह्याच्या खालचं तुकडं 2 एकर. इथं सगळे मिळून 3.5 एकर जमीन आहे आमची. वरी तुती, हातगा, शेवगा, शिवरी असं एकरभर केलं आहे शेळ्यांसाठी चारा म्हणून. आणि अर्धा एकर घास लावलाय, याच वर्षी लावलाय पावसाळ्यात घास, पण घास टिकणार नाही कारण विहिरीचं पाणी खूप कमी झालंय. ह्या एकराला नाही जरी पाणी दिलं तरी पावसाळ्यात फुटून येते ती. वाळलेली बी सुबाबळ ही जी दुसरे झाड आहेत ती रानटीच झाड आहेत आणि ते डबल उगवून येतात, उगवून म्हणजे हिरवे होते, फुटतेत पाऊस पडल्यानंतर. आणि पण घास जी आहे ते आपला ह्या वर्षी टिकणार नाही, याच वर्षी लावलाय, पण तरीही घास पूर्ण जळून जाणार, कारण या पाण्याचं प्रमाण आमच्या इथं आता खूप कमी आहे. दुष्काळात समजा प्यायच्या पाण्याचे सुद्धा हाल होणार आहेत आता ह्या वर्षी उन्हाळ्यात आमचे. इथं विहीर आहे आमची, एकच तास मोटर चालवली आता, आत्ताच उन्हाळा सुरू झाला आमच्या इकडं. आणि ही ज्वारी ही अर्धाच एकर उगवली होती पहिल्यांदा पेरली त्यावेळेस, पुन्हा आणखी अर्धा एकर पेरली. आता ती सेम दिसायली, लक्षात नाही की आधी कोणती पेरली आणि मागून कोणती पेरली. हे चिकूचं झाड आहे, इतकंसं चिकूचं झाड आहे, इतके चिकू लागले त्याला. आंब्याचं झाड, दुष्काळ ही पडतेच, दर 2 वर्षांना दुष्काळ असते आमच्याकडं. पाण्याचा खूप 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 जास्तच प्रॉब्लेम आहे आम्हाला. सेम ज्वारी दिसायली, मागून काही पेरली होती आणि आधी काही, पण आता सगळी सारखीच दिसायली.
आणि सोयाबीनचा ढीग आहे आपला. सोयाबीनला भाव खूप कमी आहे. मुलींच्या फीस भरायच्यात, पण ती मागं ठेवल्यात. पण भावच खूप कमी असल्यामुळं खळं केलं नाही. आता ह्या ज्वारीचं, हरभऱ्याचं आणि सोयाबीनचं एकदाच खळं करायचं म्हणून पण ठेवला आहे. कुठं कुठं आणखी उगवायली. आता काल स्प्रिंकल चालू केलं होतं. कुठं कुठं उगवायला लागली, आणखी काय उगवली. जवळून दाखवते तुम्हाला ज्वारी. ज्वारी चांगली आहे. आमचं गाव सेलू आंबा आहे, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. अशी सगळी सेम दिसायली ज्वारी. दुष्काळ पडला तरी आपल्याला सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात. म्हणजे इतर काही घर बांधणं, शेत घेणं किंवा असल्या गोष्टी मागं राहतात, पण शिक्षण, किराणा, किराया काही जे असेल ती हा दररोजच्या गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात. दररोजचा खर्च असतंच. त्याच्यामुळं आमच्याकडं काही ऊस नाही, ऊस होणं शक्य पण नाही. पण ह्यासुद्धा जी महा ही असते तर पिकं ज्वारी, हरभरं यांना पाणी लागतंच आहे. पाण्याचा प्रॉब्लेम खूप आहे आमच्या इकडं. ते मग विकत आणलेला आहे तर घास 5,000 रुपये लागले आम्हाला विकत आणायला. आणि याच वर्षी लावला आहे. 5 वर्ष चालणारे घास आहेत ते सगळे, ते जळून जाणार आहे आता ह्या वर्षी, कारण पाणी नाही. इथं विहीर आहे पुढं, जुनी विहीर आहे. चांगला पाऊस काळ झाला तर 2-3 तास मोटर चलती, पण यावर्षी पाऊस काळ खूप कमी होता, त्याच्यामुळं आत्ताच 1 तास मोटर चालवली फक्त. पाणी उपशिलं आहे त्याच्यातलं. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.